नमस्कार मित्रांनो, मस्साजोग प्रकरणामुळे महाराष्ट्रामध्ये राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या मोठं वादंग निर्माण झालंय. खरं तर महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध वंजारी असा वाद निर्माण होतोय आणि या सगळ्या गोष्टींच्या मूळ प्रकरणाचा जर आपण अभ्यास जर केला तर यामध्ये कुठेतरी धनंजय मुंडे यांचं नाव गोवण्यात येत आहे आणि अशा परिस्थितीत आता धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणार का हा प्रश्न उभा राहतोय. नेमकं धनंजय मुंडे राजीनामा देणार का? देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात ठेवणार का? देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षात जर असते तर त्यांनी काय केलं असतं? या सगळ्या गोष्टींना आपल्याला इत्थंभूतपणे जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्र हा शांत राहील अशी अपेक्षा जवळपास सगळ्या सामान्य नागरिकांना होती, परंतु निकालाच्या काही दिवसांनंतरच महाराष्ट्रामध्ये मस्साजोग केज तालुक्यातील या गावामध्ये सरपंचाची हत्या झाली. सुरुवातीचे दोन दिवस हे प्रकरण सामान्य आणि साधारण वाटलं, परंतु नंतर तिथे मनोज जरांगे पाटील यांनी भेट दिली. भेट दिल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला आणि त्यानंतर संतोष देशमुख यांच्या पोस्टमॉर्टमच्या वेळची काही फोटो व्हायरल झाली आणि या व्हायरल झालेल्या फोटोनंतर मात्र महाराष्ट्रामध्ये चांगलाच संताप पसरला आणि त्यानंतर मात्र या प्रकरणाच्या खोलाशी जायला सुरुवात केली. पोलिसांनी चक्र फिरवली आणि या सगळ्या प्रकरणामध्ये काही मुख्य आरोपींची नावं समोर आली. हे जेवढे आरोपी त्यावेळेला समोर आलेली नावं होती हे सगळे वंजारी समाजातून होते आणि संतोष देशमुख हे मराठा समाजातून होते. आणि अर्थात या दोघांमध्ये जो वाद निर्माण झाला तो एका दलित तरुणामुळे निर्माण झालेला होता. आता या सगळ्या गोष्टींचा जर व्यवस्थित जर अभ्यास केला तर हा वाद मराठा विरुद्ध वंजारी असा निर्माण होत होता आणि त्यामुळेच नंतरच्या काळामध्ये मराठा समाजाकडून वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं व्हायला लागली, वेगवेगळ्या नेत्यांनी मस्साजोग येथे भेटी दिल्या आणि त्यानंतर मात्र परळी आणि बीड येथील दादागिरी चव्हाट्यावरती आली. जे आत्तापर्यंत अत्यंत निश्चितपणे चाललेला कार्यक्रम होता तो आता महाराष्ट्रभर गाजायला लागला. या प्रकरणामध्ये सुरेश धस यांनी विधानसभेमध्ये वेगवेगळी भाषणं केली आणि ती भाषणं चांगलीच गाजली आणि सुरेश धस यांनी हे प्रकरण लावून धरल्यामुळे बीडमधील गुंडगिरी दादागिरी कोणत्या लेवलवर गेली आहे, बीडचा बिहार कसा झालाय हेच आता लोकांच्या नजरेत यायला लागलं. यानंतर या प्रकरणामध्ये एंट्री झाली ती अंजली दमानिया यांची आणि अंजली दमानिया यांनी तर चक्क परळीची यादीच जाहीर केली की किती मुख्य अधिकारी हे वंजारी समाजातून येतात. अर्थात यामध्ये वंजारी समाजाची कुठलीही चूक नाही आहे, वंजारी समाज हा वाईट नाही आहे, परंतु त्या समाजाचं नाव घेऊन जे लोक काम करतायत, गैरकृत्य करतायत ते मात्र या समाजाला आणि संत भगवान बाबा यांच्या विचारांना बदनाम करतायत असं चित्र निर्माण झालं.
अर्थात या प्रकरणाच्या मुळाशी जात असताना असं लक्षात आलं की यातील आरोपींचा वाल्मिक कराड यांच्याशी जवळचा नातेसंबंध आहे, वाल्मिक कराड यांच्यासोबत उठणं बसणं आहे आणि त्यामुळे हे सगळा प्रकार नंतर वाल्मिक कराड यांच्यापर्यंत पोचला. अर्थात पवनचक्की प्रकरणामध्ये दोन कोटींची खंडणी मागितल्याबद्दल वाल्मिक कराडांवर गुन्हा दाखल झाला, परंतु अजूनही खुनाचा गुन्हा दाखल झाला नाही आणि त्यामुळे हे प्रकरण अजूनही तापलेलं आहे. आता वाल्मिक कराड नेमके कोण? तर वाल्मिक कराड म्हणजे पंकजा मुंडेंच्या भाषेत ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पान देखील हलत नाही. याचाच अर्थ धनंजय मुंडे यांचा अत्यंत निकटवर्ती, धनंजय मुंडे यांचा अत्यंत विश्वासू आणि बीड जिल्ह्यातील लोकांच्या म्हणण्यानुसार धनंजय मुंडेंचा कलेक्शन करणारा व्यक्ती म्हणजे वाल्मिक कराड. तब्बल बावीस दिवसांनंतरही वाल्मिक कराड हा पोलिसांना सापडत नाही आणि अचानक तो पुण्यामध्ये स्वतः सी I डीला शरण जातो. अर्थात यावेळी सुद्धा त्याच्यासोबत काही कार्यकर्ते असतात जे धनंजय मुंडे यांच्या अत्यंत जवळचे मानले जातात. एकूणच काय या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न धनंजय मुंडे यांच्याकडून होतोय हे अख्ख्या महाराष्ट्राला यानंतर क्लिअर होतं आणि म्हणूनच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी अख्ख्या महाराष्ट्रभरामध्ये जोर धरते. सुरेश धसांनी तर चक्क देवेंद्र फडणवीस साहेब पाया पडतो पण धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या असं आवाहन केलंय. अर्थात यानंतर सगळ्याच जवळपास आमदारांनी ज्या मंत्र्यावरती आरोपांची सुई जाते ते मंत्री जर मंत्रिमंडळामध्ये जर राहिले तर या आरोपाची निष्पक्ष चौकशी होईल का, या आरोपामध्ये असलेले खरे गुन्हेगार सापडतील का, असे प्रश्नचिन्ह देखील उभे राहत आहेत. आणि एकूणच या सगळ्या प्रकारामुळे सध्या तरी महायुती सरकार आणि देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये आता महाराष्ट्राचा अविश्वास निर्माण होतोय. त्यामुळे क्लीन इमेज ठेवण्यासाठी प्रसिद्ध असलेली भाजप आणि क्लिअर इमेजसाठी प्रसिद्ध असलेले देवेंद्र फडणवीस धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणार का हा प्रश्न आता महाराष्ट्राला पडलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्यांचे उत्तर आपल्याला मिळतीलच, परंतु तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.